शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड आणि भाजप खासदार अनिल बोंडे यांनी केलेल्या वक्तव्यामुळे सध्या महाराष्ट्राचं राजकारण तापलंय. विधानसभा निवडणुकीच्या आधी या वक्तव्याच्या निमित्ताने काँग्रेसला आयती संधी मिळाली. विधानसभेचं जागा वाटप आणि त्यावरून महाविकास आघाडीमध्ये सुरू असलेली कुजबूज यांच्यावरचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठी काँग्रेस या मुद्द्याचा वापर करणार हे निश्चित. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पाठवलेलं पत्र आणि त्यावर भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांनी दिलेलं उत्तर यावरून हा मुद्दा किती तापलाय याचा अंदाज येईलच. गेल्याच आठवड्यात भाजपने याच प्रकारे rahul gandhi यांना घेरून राज्यभर त्यांच्या विरोधात आंदोलन केलं होतं. त्याचीच पुनरावृत्ती करत काँग्रेसने राज्यभरात आंदोलन केलंय. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहता राजकीय घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. अमेरिकेच्या दौऱ्यावर rahul gandhi यांनी एका कार्यक्रमात बोलताना भारतातील आरक्षणावर टिप्पणी केली. काँग्रेस सत्तेवर आली तर सामाजिक न्याय येईल आणि आरक्षण संपुष्टात येईल असा त्यांच्या बोलण्याचा आशय होता असं म्हटलं जातंय. तसंच भाजप सत्तेत कायम राहिला तर भारतात अल्पसंख्याक लोकांना आपल्या धर्माचं पालन करणं अवघड होईल. शीख लोकांना पगडी घालून आणि कृपाण घेऊन गुरुद्वारात जाणं सुद्धा मुश्किल होईल असं ते यावेळी म्हणाले. त्यावरून भाजपने त्यांना लक्ष्य करत देशभर आंदोलन केलं. rahul gandhi यांच्यावर विविध भाजप नेत्यांनी निशाणा साधला. ही टीका करत असताना आमदार संजय गायकवाड आणि खासदार अनिल बोंडे यांनी मात्र पातळीच ओलांडली. गायकवाड यांनी rahul gandhi यांची जीभ कापणाऱ्यास बक्षीस जाहीर केलं तर खासदार अनिल बोंडे यांनी त्यांच्या जिभेला चटके देण्याचं वक्तव्य केलं. तिकडे दिल्लीतले भाजपचे माजी आमदार तरविंदर सिंग मारवा यांनीही असंच काहीसं वक्तव्य केलं. ही वक्तव्य येताच काँग्रेसने ती हातोहात उचलली. हे अत्यंत गंभीर आहे. या गंभीर धमक्या असून सरकारने गायकवाड व बोंडे यांच्यावर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी गुरुवारी काँग्रेस पक्ष राज्यभर रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहे असं महाराष्ट्र काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलं. पटोले यांनी जाहीर केल्याप्रमाणे विरोधी पक्षनेते खासदार rahul gandhi यांना जीव घेण्या धमक्या देणाऱ्या सत्ताधारी भारतीय जनता पक्ष व शिवसेनेच्या बेताल नेत्यांविरोधात काँग्रेसने राज्यभर रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. rahul gandhi यांना धमक्या देणाऱ्यांना भाजपा आणि शिवसेनेने आवर घालावा आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्निथला व प्रदेशाध्यक्ष नाना पटोले तसंच विधिमंडळ पक्षनेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, सतेज बंटी पाटील, हुसेन दलवाई, भाई जगताप यांच्यासह पदाधिकारी व शेकडो कार्यकर्त्यांनी आंदोलन करत भाजपचा निषेध केला. दरम्यान मुंबईत Vidhansabha अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या कुलाबा येथील घरासमोर मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष खासदार वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन करण्यात आलं. पुण्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर झालेल्या आंदोलनात आमदार रवींद्र धंगेकर, माजी मंत्री बाळासाहेब शिवरकर अशा अनेक मोठ्या नेत्यांनी सहभाग घेतला.
नागपूरमध्ये माजी केंद्रीय मंत्री विलास मुत्तेमवार, शहराध्यक्ष आमदार विकास ठाकरे, आमदार अभिजित वंजारी यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी आंदोलनात भाग घेतला. याच प्रकारे नाशिक, जळगाव, कोल्हापूर इथे सुद्धा आंदोलनं झाली. राजकारणातील अशा प्रक्षोभक वक्तव्यांचा निषेध झालाच पाहिजे. काँग्रेसने तशी भूमिका घेऊन राजकारणाची स्वच्छता करायला घेतली तर त्याचं स्वागतच व्हायला हवं, परंतु वास्तव तसं नाही. काँग्रेस आज ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला गळामिठी मारून बसली आहे त्या शिवसेनेचा इतिहासच मुळी शिवराळ भाषेचा आहे. दिवंगत shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची ती ओळखच होती. ते हयात होते तोपर्यंत ठाकरी भाषा या नावाने तिची संभावना व्हायची. बाळासाहेब यांच्यानंतर काही प्रमाणात राज ठाकरे यांनी तशी भाषा वापरली, परंतु बाळासाहेबांच्या तुलनेत राज ठाकरे खूप संयमी म्हणावे लागतील. मात्र बाळासाहेबांची गादी आपणच चालवणार हा भ्रम करून घेतलेल्या संजय राऊत यांनी बाळासाहेबांवरही जादू केली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना संजय राऊत दररोज सकाळी वेगवेगळ्या मीडियावर दिसायचे. त्यावेळी ते जी भाषा वापरायचे ती कुठल्याही अंगाने सभ्य म्हणावी अशी नव्हती. एवढंच नव्हे तर कॅमेरासमोर अगदी गलिच्छ शिवीगाळ करताना अवघ्या महाराष्ट्राने त्यांना पाहिलंय. त्याचे व्हिडिओ आजही इंटरनेटवर उपलब्ध आहेत. अशा पक्षाशी घरोबा असलेल्या काँग्रेसने आज एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या व भाजपच्या नेत्यांच्या वक्तव्यावर नाकं मुरडावीत हा मोठा विनोद आहे. आणि खुद्द काँग्रेसचं काय, ज्या rahul gandhi यांच्याबद्दल प्रक्षोभक वक्तव्य केल्याबद्दल काँग्रेसच्या नेत्यांनी एवढा गदारोळ सुरू केलाय, त्यांच्या मातोश्री सोनिया गांधी यांनी नरेंद्र मोदी यांचं कोणत्या शब्दात वर्णन केलं होतं? मौत का सौदागर. गुजरात विधानसभेच्या दोन हजार सात सालच्या निवडणुकीत सोनिया गांधी यांनी हा वाक्प्रचार वापरात आणला होता. सर्वसामान्य लोक आजही तो विसरलेले नाहीत. स्वतः rahul gandhi यांनी नरेंद्र मोदी यांच्याबाबत असे कितीतरी शब्द वापरलेत. सगळ्या बदमाश लोकांचे नाव मोदी का असते इथपासून ते चौकीदार चोर है इथपर्यंत अनेक दूषणं त्यांनी मोदींना देऊन झालेली आहेत. इतकं की पंतप्रधानांना काठीने मारण्याची भाषा rahul gandhi यांनी संसदेत केली होती. त्या सर्व दूषणांना पचवून मोदी यांनी स्वतःच्या राजकीय लाभासाठी त्याचा उपयोग करून घेतला ही वेगळी गोष्ट. सोनिया आणि राहुल यांच्याशिवाय काँग्रेसच्या अन्य नेत्यांनीही मोदी यांच्याबाबत जे शब्द वापरलेत ते कोणत्याही सभ्य माणसाला रुचणारे नाहीत. नीच, हरामी, मृत्यूचे व्यापारी, विषारी साप, विंचू, रावण, भस्मासूर, नालायक, कुत्र्यासारखं मरण येईल, जमिनीत गाडू, राक्षस, दुष्ट, खुनी, हिंदू जिना, जनरल डायर, मोतीबिंदूचे रुग्ण, खिसे कापू, घाणेरडा नातू, काळे इंग्रज, काफीर, औरंगजेबाचा आधुनिक अवतार, हिंदू दहशतवादी, नपुसक, तुघलक, नमकहराम, नालायक हे सगळे शब्द मोदींच्या संदर्भात वापरण्यात आले. ते कमी पडले असं वाटलं तेव्हा त्यांच्या आई वडिलांचाही अपमान करण्यात आला. दिग्विजय सिंग, सलमान खुर्शीद आणि मणिशंकर अय्यर या नेत्यांनी आपली कारकीर्द जवळपास मोदींना शिव्या देण्यातच उभी केली असं म्हटलं तरी चालेल. या अय्यर यांची तर एवढी हद्द वाढली की मोदींना हटवण्यासाठी आम्हाला मदत करा अशी गळ त्यांनी पाकिस्तानात जाऊन घातली होती. राहुल यांनीही त्याचाच कित्ता गिरवत भारतात लोकशाही नांदण्यासाठी म्हणजेच मोदींना हटवण्यासाठी इंग्लंड अमेरिकेने हस्तक्षेप करावा अशी गळ घातली होती. शर्जील उस्मान आणि उमर खालिद यांच्यासारख्या राष्ट्रविरोधी विचारांच्या व्यक्तींनी जेव्हा मोदींच्या विरोधात आग लावून वक्तव्य केली होती तेव्हा rahul gandhiंनी त्यांचा निषेध केला होता का? नव्हता केला. उलट जवाहरलाल नेहरू विद्यापीठात हिंसाचार घडवून आणणाऱ्या विद्यार्थ्यांना पाठिंबा द्यायला rahul gandhi गेले होते. महाराष्ट्रात संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस नेत्यांच्या खांद्याला खांदा लावून मोदींना शिव्या दिल्या. अफजल खान आणि औरंगजेब अशा शेलक्या शब्दांनी त्यांची संभावना केली. मोदींच्या बरोबरीने देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलही अत्यंत खालच्या पातळीवर टीका केली. टरबुजा म्हणून त्यांची टिंगलटवाळी केली. आजही देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल कडवट शब्द वापरणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्याशी काँग्रेस आणि shivsena नेते जवळीक दाखवतात. तेव्हा काँग्रेसवाल्यांची नैतिकता कुठे जाते असा प्रश्न अनेक विश्लेषक उपस्थित करतायत. sanjay gaikwad आणि अनिल बोंडे यांनी त्याचीच पुढची पायरी गाठली आहे. महाराष्ट्राला ती नवीन आहे, पण वर उल्लेख केलेल्या परंपरेचाच ती भाग आहे. गायकवाड आणि बोंडे यांची चूक झाली तर ती हीच की त्यांनी काँग्रेसच्या या परंपरेचं पालन केलं. थोडक्यात काँग्रेस नेत्यांच्या माळेतले ते मणी झाले इतकंच. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.